अनेक पक्षांची मागणी आहे आणि जातीनिहाय जनगणना गरजेची आहे, अनिल देसाई. आज आमच्याकडून जो युक्तिवाद होता तो पूर्ण झालेला आहे. सुनावणी सुरू झाल्यापासून तुम्ही दाखवत आहात हे नाट्य कसं घडलं ते तुम्ही दाखवलेलं आहे. क्रॉस एक्झामिनेशन झालेलं आहे. आता त्यानंतर पुन्हा म्हणणं मांडण्याची संधी देण्यात आली आहे. 31 डिसेंबरपर्यंत अध्यक्षांना निर्णय घ्यायचा होता, आता त्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. ते सत्याच्या बाजूने निर्णय देणार आहे, त्यामुळे ऑर्डर लिहायला त्यांना वेळ लागत आहे. 28 ते 30 पक्षांची बैठक आज पार पडत आहे. आज सामनामधून एक मत मांडण्यात आलेलं आहे की चेहरा असावा, त्याबाबत काय निर्णय होतो हे पाहावं लागेल. 63 खासदारांना केलं तर आम्ही 92 खासदारांना केलं असा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. संघाने ती भूमिका मांडलेली आहे. जातीनिहाय जनगणना का गरजेची आहे हे अनेक पक्षांनी स्पष्ट केलं आहे. आत्तापर्यंत जे काही आरक्षणाचे मापदंड ठरवण्यात आले आहेत त्याबाबत स्पष्टता येणं गरजेचं आहे. अनेक पक्षांची मागणी आहे, त्यामुळे जातीनिहाय जनगणना महत्त्वाची असल्याचे माजी गृहमंत्री राष्ट्रवादीचे नेते अनिल देसाई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज आमच्याकडनं जो युक्तिवाद व्हायचा होता तो आज पूर्ण झाला. देवदत्त कामत यांनी संपूर्ण बाजू मांडली, कालपासून ते मांडत होते. आज 10:30 10:45पर्यंत त्यांनी बाजू मांडली आणि आमचा युक्तिवाद पूर्ण झाला. आपले माध्यमांचे प्रतिनिधीसुद्धा होते. संपूर्ण या आजच्या नागपूरच्या युक्तिवादांमध्ये नव्हे तर मला वाटतं मुंबईपासून जेव्हा सुरू झालं तेव्हापासून आपण सगळे आहात, माध्यमातून आपण दाखवताही आहात. आणि कशा रीतीने हे सगळं नाट्य घडलं किंवा कशा प्रकारे सरकार उद्धवजींच्या नेतृत्वाखाली असलेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठीचं कारस्थान म्हणा, त्यामध्ये केलेले सगळे जे काही षडयंत्र म्हणा, ही सगळी व्यवस्थित प्रत्येक गोष्टीचा खुलासा या सगळ्या युक्तिवादामध्ये झाला. आणि शेवटी जो क्रॉस झाला होता, क्रॉस एक्झामिनेशन झालं होतं, त्यानंतरचा हा फायनल युक्तिवाद होता. आणि त्यामध्ये क्रॉस ज्यांचे ज्यांचे केले, ज्या विटनेस साक्षीदारांचे, त्या साक्षीदारांनी दिलेल्या उत्तरांवरच कशा रीतीने ते खोटं बोलले, कशा रीतीने ते चुकीचं बोलले, कशा रीतीने त्यांनी केलेली ज्या काही गोष्टी होत्या या उघडकीस आल्या. त्यामुळे हे सगळं सत्य आता अध्यक्ष महोदयांजवळ आहे. आणि ज्याप्रमाणे आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 10 तारीख जानेवारीची दिली, त्यांनी मागून घेतली. 31 डिसेंबरपर्यंत त्यांना निर्णय द्यायचा होता, परंतु त्यांची एक याचिका आणि त्यांचं एक ॲप्लिकेशन गेल्यानंतर उहापोह झाला. सर्वोच्च न्यायालयाने 10 जानेवारीपर्यंत फार मोठी ऑर्डर त्यांना लिहायची आहे आणि ती सत्याची ऑर्डर ते लिहित असल्यामुळे त्यांना दिलेली जी काही मुदत आहे त्या मुदतीमध्ये ते निर्णय देतील. तो निर्णय क्रांतिकारी निर्णय, तो खरा सत्याचा निर्णय आणि लोकशाहीची बूज, भारताच्या लोकशाहीची बूज ठेवणारा नक्कीच असेल.
28-30 पक्षांचं ऑल ओव्हर इंडिया म्हणजे संपूर्ण भारतातील प्रांतीय किंवा राष्ट्रीय पक्षांची ही एक चांगली आघाडी, इंडिया आघाडी आहे. आणि एवढ्या मोठ्या आघाडीमध्ये मोठमोठे टोलेजंग असं नेतृत्व करणारे नेते आहेत. त्यामधनं आज सामन्याच्या संपादकीयामधनं तुम्ही जर हे म्हणत असाल तर ते एक मत सामनामधनं दिलेलं आहे की एवढी मोठी आघाडी, एवढी मोठी ताकद आणि ज्याच्यामधनं परिवर्तन येणारं 2024च्या निवडणुकांमध्ये निश्चित होणार आहे, त्या याच्यामध्ये या ज्या गोष्टी आहेत, जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मांडले गेलेले आहेत आणि त्याबद्दलच चांगला विचारविनिमय होऊन हे सगळे मुद्द्यांचं उत्तर तुम्हाला मिळेल.
कारवाई केली होती आणि 63 खासदारांना निलंबित केलं होतं. कशा प्रकारे पाहता या दोन्ही गोष्टींकडे?
63 आमदारांना केलं, आम्ही 92 आमदारांना केलं. म्हणजे तुम्ही एक पाऊल टाकलं तर आम्ही दोन पावलं टाकू, हा संदेश जर या लोकशाहीच्या जननी असलेल्या भारतामध्ये राज्यकर्ते जर देऊ इच्छित असतील तर भारताच्या नागरिकांना हे कधीही अपेक्षित नाही आहे. आणि ज्यांनी सुशासन अगदी मोठमोठे शब्द किंवा अशा प्रकारचं जे काय भीमगर्जना केलेली आहे त्यांना तर निश्चितच आपण दिलेली लोकांना वचनं, आपण लोकांना सांगितलेल्या दिलेली आश्वासनं हे नक्कीच कुठंतरी प्रत्येक भारतीय नागरिक याबद्दल साशंक.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.